जय शहाजी राजे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदवी स्वराज्य. मी सुचेता जयश्री विजयकुमार भिसे आज तुमच्या समोर शिवराज्याभिषेक दिनानिमित्त विषय मांडते आहे, प्रवास हिंदवी स्वराज्याचा. सर्वप्रथम या लाईव्हमध्ये सामील होण्यासाठी किंवा मला तुमच्या समोर माझे हिंदवी स्वराज्याच्या प्रवासाबाबतचे माझे मत किंवा माझा अभ्यास किंवा माझा संपूर्ण प्रयत्न मांडण्यासाठी मला संधी दिल्याबद्दल गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठानच्या सर्व प्रतिष्ठित व्यक्तींचे आणि सर्व सदस्यांचे मी मनापासून आभार मानते. आज शिवराज्याभिषेक दिन. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, सहा जूनला इतका गाजावाजा करत राज्याभिषेक होतो, मग हा हा दुसरा राज्याभिषेक कशासाठी? तर याबद्दल थोडंसं संक्षिप्तपणे बोलूयात आणि त्यानंतर आपण खऱ्या अर्थाने आपल्या विषयाकडे वळू. जुनी काही जी काही पत्र आपल्याला उपलब्ध होतात तर त्यामध्ये जास्तीत जास्त प्रकारे उल्लेख असतो तो म्हणजे तिथीचा. जुन्या काळातील तारीख आणि आत्ताची तारीख यामध्ये खूप काही फरक आहे, जेणेकरून ती कालगणना आणि आत्ताची आपण जी वापरत असलेली इंग्रजी कालगणना आहे यामध्ये खूप मोठी तफावत आहे. आणि याच गोष्टीचा थोडासा विचार करून सध्या काही शिवभक्त किंवा शिव अभ्यासक मंडळींनी तिथीनुसार सर्व सण किंवा सर्व ज्या काही गोष्टी आहेत, पुण्यतिथी असू द्या, जयंती असू द्या, हे सर्व आपण साजरं करणं चालू केलेलं आहे. तर मग राज्याभिषेक हा तिथीनुसार का नसावा, हा या मागचा एक उद्देश. आणि त्याचबरोबर तुम्ही या लाईव्हमध्ये समाविष्ट असलेले कोणी जर रायगडावरती गेलेला असाल तर रायगडावरती महाराजांच्या समाधीच्या समोरच्या बाजूला म्हणजेच जगदीश्वराच्या मंदिराकडे जायच्या बाजूला एका भिंतीवर आपल्याला एक शिलालेख दिसतो आणि त्यामध्ये सुद्धा उल्लेख आहे तो म्हणजे तिथीचा. मग जर महाराजांना तारखेचाच इतका व्यासंग असता तर महाराजांनी तिथे महाराजांनी म्हणा किंवा ज्याने कोणी तिथे तो शिलालेख बसवलेला आहे तर त्याने तिथे तारखेचा उल्लेख केला असता, पण तारखेचा उल्लेख न करता तिथे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी हा उल्लेख केलेला आहे आणि त्यामुळे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला राज्याभिषेकाचं महत्त्व हे खूप वेगळ्या पद्धतीचं आहे. जगात वेगवेगळ्या पद्धतीने चालताना असं म्हणत नाहीये माझा अट्टहास फक्त तिथीच साजरी करावी किंवा फक्त तारखेनुसारच साजरं करावा असा नाहीये, पण कुठंतरी आपली संस्कृती, आपली परंपरा, आपण जे काही मराठी परंपरेनुसार सगळे सण करतो. आता तुम्ही बघत असाल तर आपले सर्व सण हे सुद्धा तिथीनुसार असतात. लग्नाची पत्रिका जरी लग्नाची तारीख ठरवायची म्हटली तरी सुद्धा मराठी परंपरेप्रमाणे मुहूर्त शोधले जातात आणि आपल्या लग्न पत्रिकेत सुद्धा कुठेतरी तिथीचा उल्लेख असतो.
तर याच सगळ्याचा विचार करत आपण बाकी सगळ्या गोष्टीचा तारखेचा उल्लेख करत किंवा मराठी संस्कृतीच्या पावलावर पाऊल ठेवून करत असाल तर महाराजांचा राज्याभिषेक आपण का करू नये या अट्टहासाने शिवराज्याभिषेक हा आज म्हणजेच वीस जून रोजी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके एकोणीसशे शेहेचाळीस रोजी आपण आपण सर्वजण इथे साजरा करत आहोत. सुरुवातीला राज्याभिषेक झाला त्याला आज जवळपास साडेतीनशे वर्ष उलटून जातात, पण तरी देखील त्याच जोमाने आपण राज्याभिषेक सोहळा साजरा करतो. का? कारण राज्याभिषेकाचं महत्व तितकं वेगळं आहे. प्रत्येक जण म्हणतो महाराजांचा जन्मच झाला नसता तर हिंदवी स्वराज्य घडलं नसतं. पण मी म्हणेल महाराजांच्या जन्माच्या आधीपासून हिंदवी स्वराज्य संकल्पना उदयास होती, ती म्हणजे शहाजिजा या दोन जोडप्यांच्या माध्यमातून. त्यामुळे आजच्या या लाईव्हच्या सुरुवातीला मी हिंदवी स्वराज्याच्या बाबतीत काही महत्त्वाच्या घडामोडी किंवा महत्त्वाच्या व्यक्तिरेखा यांना वंदन करून सुरुवात करते. हिंदवी स्वराज्य हे स्वप्न फक्त अंमलात आणण्यासाठी प्रयत्न न करणारे, तर हिंदवी स्वराज्याचा मागचा ध्यास शेवटच्या श्वासापर्यंत तेवत ठेवणारे, हिंदवी स्वराज्य संकल्पक म्हणून ज्यांना ओळखले जाते ते म्हणजे शहाजी महाराज साहेब, छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील. आपल्या पतीने घेतलेल्या स्वप्नाचा ध्यास आणि त्याचबरोबर अन्याय सहन होणारा आपला स्वभाव या दोन्हींची एकत्र सांगड घालून जिने हिंदवी स्वराज्याचं स्वप्न हे आपल्या पतीचं स्वप्न न मानता आपल्या स्वतःचंही स्वप्न मानलं आणि संपूर्ण आयुष्य त्या हिंदवी स्वराज्यासाठी झोकून दिलं. आणि कदाचित म्हणूनच हिंदवी स्वराज्याचा राज्याभिषेक झाल्यानंतर म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर काही दिवसातच त्या मातोश्रीचं निधन झालं. खरं तर ही एक वेगळ्या पद्धतीची गोष्ट बघता येईल की जे स्वप्न आपल्या मातोश्रींनी बघितलंय ते स्वप्न बघितल्यानंतरच अवघ्या काही दिवसात मातोश्रींचं निधन होतंय. मग कुठेतरी ती गोष्ट किंवा तो ध्यास सफल होण्याचा प्रवास मातोश्रींनी बघितलाय आणि त्यानंतरच त्यांनी डोळे मिटलेले. अशा या त्यागमूर्ती राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आपल्या आई वडिलांनी घेतलेल्या स्वराज्याचा ध्यास हा शेवटच्या श्वासापर्यंत तेवत ठेवणारे आणि त्याचबरोबर हिंदवी स्वराज्य निर्माते, हिंदवी स्वराज्य संकल्पकांचे पुत्र, त्याचबरोबर कित्येक वेगवेगळ्या नवनवीन गोष्टींचे संकल्पक असणारे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या वडिलांनी घेतलेल्या स्वप्नाचा ध्यास हा शेवटच्या श्वासापर्यंत न थकता सांभाळणारे, अगदी वयाच्या कोवळ्या वयापासून संघर्षामागे पळत पळत राहणारे, पण तरी देखील आपल्या हिंदवी स्वराज्याचा वाढ विस्तार तितक्याच जोमाने करणारे छत्रपती संभाजी महाराज.
फक्त इतकेच नाही तर त्यांना सामील असणारे ज्ञात अज्ञात कित्येक मावळे, कित्येक रणरागिणी आणि त्याचबरोबर आपल्या हिंदवी स्वराज्याचा महत्वाचा भाग असणारे ते म्हणजे गडकोट. या सर्व गोष्टींना मी विनम्र अभिवादन करते आणि आजच्या या प्रवास हिंदवी स्वराज्याचा या व्याख्यानमालेला सुरुवात करते. हिंदवी स्वराज्याचा प्रवास नेमका चालू कुठून होतो? तो चालू होतो शहाजी महाराज साहेबांपासून. आता थोड्या वेळापूर्वी वंदन करताना मी देखील उल्लेख केला असेल की शहाजी महाराज हे हिंदवी स्वराज्य संकल्पक होते. तर हिंदवी स्वराज्य संकल्पक आपण त्यांना का बरे म्हणतो? कारण त्यांनी हिंदवी स्वराज्य ही संकल्पना आणली होती. इतकेच नव्हे तर महाराजांची जी आपण राजमुद्रा वापरात आणतो तर ती राजमुद्रा देखील शहाजी महाराज साहेबांनी त्यांना दिलेली होती. आणि त्यामुळे या हिंदवी स्वराज्याच्या अखंड बांधणीच्या प्रवासात सगळ्यात मोठं श्रेय जातं ते म्हणजे शहाजी महाराज साहेबांना. परकीय गुलामगिरीने विळखलेली आपली संपूर्ण महाराष्ट्र भूमी, महाराष्ट्रच भूमी म्हणता येणार नाही, पण आपल्या संपूर्ण जगातील भागच हा वेगवेगळ्या परकीय गुलामगिरींनी बांधलेला होता. आणि या विळख्यातून त्या आपल्या रयतेला सोडवण्यासाठी आणि आपल्या आपल्यातील वाद मिटवण्या मिटवून सर्वांनी एकत्र येण्यासाठी हिंदवी स्वराज्य ही संकल्पना शहाजी महाराज साहेबांनी निर्माण केली. त्यांच्या या प्रवासाला त्यांच्या पत्नी अर्थात राजमाता जिजाऊ साहेब यांनी देखील तितकीच मोलाची साथ दिली होती. आणि कदाचित त्यामुळेच हिंदवी स्वराज्याचं जेव्हा जेव्हा नाव घेतलं जातं तेव्हा तेव्हा शहाजी महाराजांपेक्षाही जास्त उल्लेख होतो तो म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा. आपल्या पतीने घेतलेला स्वप्नाचा ध्यास जिने आपल्या पुत्राकडे सोपवला आणि पुत्राकडून ते स्वप्न पूर्णत्वास नेले अशा त्या राजमाता जिजाऊ. हिंदवी स्वराज्याच्या अखंड प्रवासात या दोन महत्वाच्या व्यक्ती खूप महत्वाच्या ठरतात आणि कदाचित त्याच्यामुळेच स्वराज्य संकल्पक आणि स्वराज्य जननी म्हणून आपण या दोनही माता पितांना मानतो. हिंदवी स्वराज्याचा प्रवास हा खऱ्या अर्थाने सुरू होतो तो शहाजी महाराज साहेबांपासून, पण आपल्या सर्वांना माहिती आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस स्वराज्याची शपथ घेतली रायरेश्वराच्या मंदिरी तेव्हापासूनचा. आपण जास्त वेळ न घालवता डायरेक्टली हिंदवी स्वराज्याची खऱ्या अर्थाने सुरुवात जिथून झाली ते म्हणजे रायरेश्वराची शपथ इथून सुरुवात करू.
अगदी पंधरा ते सोळा व कोवळं वय असताना महाराजांनी हिंदवी स्वराज्याचा विचार केला. महाराजांचा जन्म झाला आपण प्रत्येकच जण म्हणतो. प्रत्येकच जण आजकाल तुम्ही कोणीही बघत असाल, दिवसागणिक कित्येक माणसं जन्मतात, कित्येक माणसं मरतात, पण आपल्याला प्रत्येकाची जाणीव राहते का? किंवा प्रत्येकाबद्दलच आपल्याला माहिती मिळते का? तर नाही. आपल्याला माहिती मिळते किंवा आपल्यापर्यंत ती माणसं पोहोचतात का? तर त्यांनी केलेल्या कामातून. आणि त्यामुळे कुठेतरी महाराजांचा जन्म होण्यापेक्षा महाराजांचा राज्याभिषेक सोहळा मला मोठ्या गौरवाचा वाटतो. महाराजांनी राज्याभिषेकाचा घाट हा फक्त स्वतः पुरता किंवा स्वतः राजा होण्यासाठी घातलेला नव्हता आणि ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवी. कोवळ्या वयात असताना त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात रक्ताचा अभिषेक घातला आणि तिथूनच त्यांनी सुरुवात केली ती म्हणजे हिंदवी स्वराज्याची पाऊलवाट चालायला. हिंदवी स्वराज्याची पाऊलवाट चालताना त्यांच्यावर अनेक संकट येत गेली, पण त्या प्रत्येक संकटाला त्यांनी तितक्याच झुंजार वृत्तीने मात केली होती. हिंदवी स्वराज्यावरचं आलेलं सर्वात पहिलं संकट अफजल खानाचं असू द्या किंवा शाहिस्ते खानाचं असू द्या किंवा महाराजांची झालेली आग्रा भेट असू द्या, सुरतेची लूट असू द्या, या प्रत्येक ज्या काही घडामोडी आहेत त्यातून आपल्याला काही ना काही घेण्यासारखा संदेश मिळतो. पण त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी होत असताना कुठेतरी रयतेला विश्वास मिळत होता की नाही, आता आपला राजा आलेला आहे आणि आता आपल्याला कोणीतरी वाली आलाय की जो आपल्याला ही संपूर्ण परकीय गुलामगिरीतून मुक्त करेल, या संपूर्ण अन्यायभूमीतून आपल्याला न्यायाकडे वाटचाल करेल. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा घाट घातला गेला होता. हिंदवी स्वराज्य हे एकमेव फिरतं ते म्हणजे रयतेच्या विश्वासावर. प्रत्येक जण हिंदवी स्वराज्याच्या वेगवेगळ्या व्याख्या करतील, पण माझ्या मते तरी हिंदवी स्वराज्याची खरी व्याख्या म्हणजे रयतेचं सुख. रयतेचे होणारे हाल बघून या माता पितांनी हिंदवी स्वराज्याचा ध्यास घेतला होता आणि तो आपण सर्वजण शेवटच्या श्वासापर्यंत जपतोय. त्यामुळे रयत हा एकमेव मुद्दा धरून महाराजांनी राज्याभिषेक निर्माण केलेलं होतं किंवा सॉरी हिंदवी स्वराज्य निर्माण केलेलं होतं असं आपण म्हणू शकतो. हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचा महाराजांचा प्रवास इतका सोपा नव्हता. अहो, आज आपणच आपला एखादा व्यवसाय किंवा आपलं एखादं अस्तित्व निर्माण करायला लागलो तर आपल्याच माणसांकडून किंवा आपल्यापेक्षा वेगळ्या माणसांकडून किंवा आपल्या सहवासात नसणाऱ्या, आपल्याला न ओळखणाऱ्या माणसांकडून सुद्धा तितकाच धोका पत्करावा लागतो किंवा तितकाच विरोधाभास भोगावा लागतो. तर महाराजांच्या बाबतीत ते झालं नसेल का? त्यावेळी तर इतकी परकीय गुलामगिरीची सत्ता इतकी माजुरी होती की तिच्या पुढे कोणाचं पाऊलही हटत नव्हतं. आणि कुठेतरी महाराजांना येऊन मिळावं तर आपल्या कुटुंबावर ही परकीय गुलामगिरी सत्ता आपल्या कुटुंबावर घाव घालू नये अशी भीती वाटत होती. पण असं असताना देखील महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि त्यामध्ये त्यांना नवनवीन माणसं जोडली जात होती. त्या नवनवीन माणसांनाच आपण मावळे म्हणून संबोधतो. मग हे मावळे स्वराज्यासाठी काय एकत्र आले? तर त्यांना विश्वास होता की हा राजा कुठेही स्वतःहून गादीवर बसण्यासाठी आलेला नव्हता किंवा हुकुमशाहीसाठी गादीवर आलेला नव्हता, तर हा राजा गादीवर बसला होता तो रयतेच्या सुखासाठी. रयतेच्या सुखाचा विचार करत अवघं आयुष्य ज्याने अर्पण केलं असा छत्रपती शिवाजी महाराज हा राजा आपल्या महाराष्ट्र भूमीत होऊन गेला. पण सध्या काय होत चाललंय, महाराजांना कुठल्या तरी स्पेसिफिक जातीत, जमातीत आणि कुठल्या तरी स्पेसिफिक राज्यात म्हणजेच महाराष्ट्रात अडकवलं जाते. नक्कीच महाराजांचा इतिहास हा महाराष्ट्रात घडला, महाराष्ट्राच्या मातीत घडला, पण म्हणून महाराजांचं कर्तव्य फक्त महाराष्ट्रापुरतं गुंतवून ठेवू शकतो का आपण? नाही. सहा जून रोजी किंवा आज ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी रोजी मोठ्या थाटामाटात हिंदवी स्वराज्य राज्याभिषेक साजरा केला जातो. पण हा राज्याभिषेक सोहळा त्यावेळेस जर आपण बघायला असलो असतो तर राज्याभिषेक सोहळा हा कुठेतरी शहाजी महाराज साहेबांनी घेतलेल्या स्वप्नाची पूर्णत्वात. आपण कुठलंही एखादं स्वप्न बघतो, सध्याच्या युगात मी असेल किंवा माझ्यासोबतच्या ताई असतील, दादा असतील, प्रत्येक जण आपण काहीतरी स्वप्न बघतो किंवा काहीतरी आपल्या मनात इच्छा येते आणि ती पूर्णत्वास गेल्यानंतर आपल्याला किती आनंद होतो. आणि तोच विचार आपण जर महाराजांच्या बाबत केला तर आपल्या आईवडिलांचा घेतलेल्या स्वप्नाचा ध्यास त्यांनी प्रत्यक्षात पूर्ण केला होता आणि तो दिवस म्हणजे राज्याभिषेक. अवघी रयत खुश होती आहो. अवघ्या रयतेला स्वप्न पडलं होतं गोमटं, ते म्हणजे हिंदवी स्वराज्याचं. कधी कोणी विचार देखील केलेला नसेल की हिंदवी स्वराज्य अस्तित्वात येईल, पण ते अस्तित्वात आणलं होतं शहाजीजा शिवशंभू महाराजांनी. आणि या सर्वांच्या प्रवासात आपल्याला प्रत्येकाने साथ दिलेली होती आणि किंबहुना त्यामुळेच आता जो काही इतिहास महाराजांचा रंगवून सांगितला जातो किंवा महाराजांचा राज्याभिषेक सोहळा जो काही वर्णविला जातो तर त्यात असं म्हटलं जातं की महाराजांची पावलं ज्यावेळेस सुवर्ण सिंहासनाकडे जात होती तर त्यावेळेस प्रत्येक पायरीवर पाऊल ठेवताना महाराजांना प्रत्येक मावळ्याची, बलिदान दिलेल्या मावळ्यांची आठवण येत होती. कारण महाराजांनी फक्त हिंदवी स्वराज्य हे स्वतः राजा होण्यासाठी नव्हतं निर्माण केलेलं, ते निर्माण केलेलं होतं रयतेच्या विश्वासावर.
खरं तर काहींना वाटत असेल की हिंदवी स्वराज्याचा प्रवास सांगायचा सोडून ही मुलगी काय वेगळं बोलतीये. खरं तर हिंदवी स्वराज्याचा प्रवास सांगावा आणि सांगण्यासारखा म्हणजे खूप मोठा आहे आणि तो कुठेतरी थोड्या वेळात किंवा एखाद दोन तासात सांगण्यासारखा नाही आणि त्यामुळे त्यातीलच काही महत्त्वाचे घटक मी तुमच्यासमोर मांडते. अफजल खानाचा वधाचा प्रसंग घ्या. अफजल खान ज्यावेळेस स्वराज्यावरती चालून आला होता तर त्यावेळेस त्यांनी सुरुवात केली होती आपल्या देवदै दैवतांना उच्छाद मांडला होता. कुठेतरी आपल्या देवदैवतांच्या मूर्ती फोडल्या होत्या, आपल्या अस्मितेवर घाला घातला होता. आणि त्याच वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नीचे म्हणजे सईबाई राणी साहेबांचे निधन झालेले होते. आपल्या पत्नीचं निधन झालेलं.